सांगली लोकसभा मतदारसंघात चंद्रहार पाटील हेच महाविकास आघाडीचे उमेदवार असतील याबाबत दोनच दिवसात काँग्रेसच्या हायकमांडकडून सुद्धा तशी घोषणा केली जाईल विश्वजित कदम आणि विशाल पाटील यांच्यासहित काँग्रेस राष्ट्रवादी आणि शिवसेनेचे सर्व नेते आणि कार्यकर्ते चंद्रहार पाटील यांचाच प्रचार करतील अशी माहिती शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी दिली सांगलीमध्ये संजय राऊत हे प्रसारमाध्यमांशी बोलत होते मैत्रीपूर्ण लढत हा घातक शब्द आहे एका ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत करण्याचा प्रयत्न झाला तर संपूर्ण महाराष्ट्रात तशाच प्रकारच्या मैत्रीपूर्ण लढती होऊ शकतात असं सांगून संजय राऊत पुढे म्हणाले माझ्या दृष्टिकोनातून सांगलीतील संपूर्ण वाद मिटलेला आहे याबाबत विश्वजित कदम यांच्याबरोबरसुद्धा माझ्या फोनवर बोलणं झालेलं आहे अशी माहिती राऊत यांनी यावेळी दिली गिरीश महाजन हेच मुंगेरी लाल आहेत त्यांची जागा दाखवण्यासाठी जळगावमध्ये शिवसेनेने उमेदवार उभा केलेला आहे जळगावमध्ये शिवसेनेचाच उमेदवार विजय होणार गिरीश महाजन यांनी आपली जळगावची जागा वाचवून दाखवावी असं सांगून संजय राऊत पुढे म्हणाले बेळगावमधील नेहमी भाजपकडून एकीकरण समिती आणि मराठी माणसात फूट पाडण्याचा प्रयत्न असतो मराठी माणसांचा संघटन मजबूत करण्यासाठी त्या ठिकाणी मराठी माणसांनी निवडणूक लढवणे गरजेचे आहे असेही संजय राऊत यांनी यावेळी सांगितलं बाईट खासदार संजय राऊत महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील आहेत अर्थात उमेदवार शिवसेनेचे पण महाविकास आघाडीचे उमेदवार दोन दिवस मी जवळजवळ सर्व सर्व विधानसभा मतदारसंघात निघेल बेटीघाटी प्रमुख लोकांच्या झाल्या जनतेशी झाल्या संस्था संघटना अनेक घटकांशी चर्चा झाल्यावर एक गोष्ट स्पष्ट झाली सांगलीमधून भारतीय जनता पक्षाचा खासदार या वेळेला निवडून जाणार नाही याबाबत सगळ्यांचे एकमत आहे आणि आपण जे काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून ज्या बातम्या प्रसिद्ध होत आहेत जागा कोणाची जागा महाविकास आघाडीची शिवसेनेचे उमेदवार जाहीर झाले चंद्रहार पाटील हेच उमेदवार असतील महाविकास आघाडीचे आज सकाळीच माझं इथून काँग्रेसच्या हायकमांडशी पुन्हा चर्चा झाली आणि येत्या एक दोन दिवसामध्ये त्या संदर्भात अधिकृत घोषणा काँग्रेस पक्षाकडून सुद्धा होती मी आता तुम्हाला मी सांगतो आणि मी जबाबदारीनं बोलणारा माणूस आहे त्याच्यामुळे चंद्रहार पाटील यांचीच उमेदवारी इथे असेल काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शिवसेना हे तिघे हातात हात घालून इकडे काम करते आणि चंद्रहार पाटील यांच्या विजयासाठी अथक प्रयत्न करून त्यांना पार्लमेंटला पाठवलं जाईल यावर आमच्या तिघांचंही एकमत झालेलं आहे उद्या कळेल ना तुम्हाला कळेल काँग्रेस हे प्रचारामध्ये सहभागी होते स्वतः विश्वजित कदम स्वतः विशाल पाटील इकडले काँग्रेसचे सगळे नेते पृथ्वीराज पाटील असतील विक्रम सावंत असतील हे सगळे इकडले जे प्रमुख काँग्रेसचे पुढारी आहेत जुने काँग्रेसवाले आहेत काँग्रेसचे कार्यकर्ते असतील स्वतः जयंतराव पाटील हे त्यांच्या कार्यकर्त्यांना सांगतील शिवसेना एकत्र काम करू आम्ही आणि इथे भारतीय जनता पक्षाच्या त्या विकृतीचा हुकुमशाही प्रवृत्तीचा आम्ही पराभव ठीक आहे तुम्ही ओळखता कोणत्या पदावर आहे तुम्ही सांगू शकता मला मलाही असतील ना असतील फ्रेंडली फाईटचा निर्णय घेण्या इतके ते मोठे नाहीत कोणीही आम्ही सगळेच फ्रेंडली फाईट ही महायुतीत महाआघाडीत कोणत्याही एकत्र जेव्हा आपण लढतो तेव्हा फ्रेंडली फाईट हा अत्यंत घातक शब्द असतो तेव्हा मला माहीत नाही हे कोण काय आहे ते सांगलीमध्ये काही लोकांनी मुद्दा काढला फ्रेंडली फाईट मग अख्ख्या महाराष्ट्रात फ्रेंडली फाईट होऊ शकतात कदाचित अख्ख्या दा देशात फ्रेंडली फाईट होऊ शकतात हे कोणाला परवडणार आहे का नाही मार्ग काढणं हा त्याच्यावरचा मार्ग आहे हा आमच्या दृष्टीनं तो वाद आणि विषय संपलेला आहे काल माझी सांगलीतल्यासुद्धा प्रमुख काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांशी चर्चा झाली काल माझं विश्वजित कदम ह्यांच्याशी माझं बोलणं झालं आपण कार्यकर्त्यांच्या भावनांचा आदर केला पाहिजे या मताचा मी आहे जसं आम्ही शिवसैनिकांच्या भावनांचा आदर करतो आता काही जागांवरती आमच्या मुंबईतल्या किंवा अन्य भागातल्या काँग्रेसला असं वाटतं की तिथे आम्हाला ती जागा मिळावी मुंबईतली किंवा बाहेरची आमचे कार्यकर्ते ऐकायला तयार नाही त्यांच्या भावना ऐकतात जशा त्या काँग्रेसच्या भावना असतात तसं त्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या भावना असू शकतात आम्ही त्या भावनांचा आदर केला पाहिजे संजय राऊत यांनी नोटणी करून लहान कार्यकर्त्यांसारखं बोलवली बरोबर चांगली गोष्ट आहे बोलू जाणार उद्धव ठाकरे पंतप्रधान होणार हे जे संजय राऊत बोलतात ते मुंगेरीला पण असं कोण म्हणत आहे गिरीश महाजन बोललं त्यानं ते स्वतःच एक मुंगेरीला आहे जळगावची लोकसभा वाचवा म्हणा माझं आव्हान आहे त्यांना आधी जळगावची लोकसभा वाचवा जिथे आम्ही आमचा उमेदवार टाकला आत्ता जळगाव आतापर्यंत शिवसेना लढत नव्हती जळगाव आतापर्यंत शिवसेना लोकसभा कधीच लढत नव्हती या गिरीश महाजनला त्याची जागा दाखवण्यासाठी जळगाव आम्ही घेतला आहे आणि जळगाव लोकसभा आम्ही जिंकतो आहे माझं असं म्हणणं आहे निवडणूक आपण तिथे लढायला हवी तिकडले मराठी माणसाचं संघटन आहे ते इकडे तिकडे सरकता कामा नाही कुठे भारतीय जनता पक्ष कायम मराठी माणसाच्या एकीकरण समितीत फूट पाडण्याची योजना आखत असते कारस्थान करत असतं अशा वेळेला प्रत्येक निवडणूक आपण मराठी माणूस म्हणून लढायला हवं हे माझं म्हणणं आहे आणि मी त्यांना सांगितलं की तुम्ही निवडणूक लढा आम्ही प्रचाराला येऊ त्यातल्या काही प्रमुख उमेदवारांची किंवा आज मुंबईमध्ये सांगली कोल्हापूर वासी जे मुंबईतले आहेत त्यांचे बैठक कार्यकर्ते त्यांना भविष्यामध्ये कोल्हापूर सांगली हातक्यलंगणे इथेहून प्रचाराला उतरायचं आहे आणि त्या दृष्टीनं आजची आमचा मेळावा आहे त्याच्यावर प्रबंध लिहिण्याची गरज आहे असं राजू शेट्टीने सांगितलेलं आहे या साहेब आजचा सामनाचा आग्रलेखमध्ये तुम्ही માજા વ પ્રબંધ લિવાસ નહીં માણું ના